इतिहासाची पाने जेव्हा आपण चाळतो तेव्हा अशा अनेक राजा आणि राणींच्या कथा असतात ज्या वाचून आपण आश्चर्यचकित होतो. अशी एक सर्वात सुंदर आणि महान राणी होती जी एका अटीसाठी संपूर्ण शहरात अंगावर एकही कपडा न घालता घोड्यावरून फिरली. तिच्या या कृत्यामुळे तिची निंदा नाही तर तिचं कौतुक होतं. कोण होती ती राणी आणि तिच्या समोर अशी कोणती अट होती याबद्दल आज आपण जाणून घेऊ. इतिहासात या राणीचा उल्लेख महान राणी लेडी गोडिवा असा करण्यात आलाय. सुमारे नऊशे वर्षापूर्वी किंग कॅटूनचा जन्म ब्रिटनमध्ये झाला होता. त्यांच्या पत्नीचं नाव लेडी गोडिवा होतं. किंग कॅन्टून लोकांकडून प्रचंड कर घेत होता, त्यामुळे लोक खूप नाराज होते. तर राणी लेडी गोडिवा ही दयाळू होती. तिला जनतेचे हे दुःख सहन झालं नाही, म्हणून तिने तिचा नवरा किंग can कॅन्टून याला प्रजेवरील कराचे ओझे कमी करण्यास किंवा माफ करण्याची विनंती केली. पण राजाने राणीच्या दयाळूपणाची परीक्षा घेतली. राजाही काही कमी नव्हता. राणी लोकांच्या हितासाठी कुठपर्यंत जाऊ शकते हे राजाला जाणून घ्यायचं होतं. म्हणून त्याने राण्या राणीसमोर अशी एक कठीण आणि कधीच न शक्य होणारी अट ठेवली, जी अट कोणत्याही महिलेला कधीही स्वीकारणे फार कठीण होतं असे म्हणता येईल की ते अशक्य होतं. किंग कॅन्टूनने लेडी गोडिवा समोर एक अट घातली की ती जर लंडनच्या रस्त्यावर विवस्त्र फिरली तर तो जनतेवरील कराचा बोजा पूर्णपणे काढून टाकेल. राणीने ही अट मान्य केली आणि सांगितले की ती घोड्यावर स्वार होऊन लंडनच्या रस्त्यावर अंगावर एकही कपडा न घालता फिरेल. या काळात शहरातील प्रत्येक घराच्या आणि इमारतीच्या खिडक्या आणि दरवाजे बंद राहतील आणि कुणीही घराबाहेर पडणार नाही. जनता ही भावूक झाली. आपली राणी आपल्यासाठी एवढा मोठा त्याग करते हे पाहून त्यांना राणीबद्दलचा आदर वाढला. आपल्या दयालू राणीच्या या बलिदानाने लोकही आनंदित झाले. त्या दिवशी जेव्हा राणी विवस्त्र महालाच्या बाहेर पडली, सर्वजण घरातच राहिले आणि राणीने लंडनच्या रस्त्यांवर विवस्त्र पडण्याची अट पूर्ण केली.
पण एका व्यक्तीने राणीला नग्न अवस्थेत पाहण्याचे धाडस केले, ज्यामुळे तिला शिक्षा म्हणून त्याचे डोळे फोडण्यात आले. राणीचा आदर न केल्यामुळे त्याला ही शिक्षा देण्यात आली. यानंतर राजाने वचनानुसार लोकांना करातून सूट दिली आणि राणी लेडी गोडिवाचे नाव जगातील महान राणींपैकी एक झाले. आजही ब्रिटनमध्ये लेडी गोडिवाचे नाव मोठ्या आदराने घेतले जाते.